I strongly object, Your Honor. Neither my country is poor nor is it illiterate. जब तुम्हारे बाप दादा बोलना नहीं जानते थे, यहाँ का बच्चा बच्चा रामायण गीता का पाठ पढ़ता था.
झाली झोप? उठलात, केली आंघोळ, घातली पांढरी कपडे, चाललात का शाळेत झेंडा फडकवायला? वर्षातले दोनच दिवस आपल्यामधला देशभक्त जागा होतो, फक्त दोन दिवस. बाकी वर्षातले बाकीचे सगळे दिवस आपले असेच चालले गुलामगिरीमध्ये. कोणाला काही बोलायचं नाही, कोणाला काही विचारायचं नाही. जे विचारतंय त्याला प्रश्न विचारायचा, तू कसं काय विचारू शकतो, आमचे साहेब तर एवढे भारी आहेत. तुम्हाला माहिती आहे, सोन्याची चिडीया असणारा देश आधी इंग्रजांनी लुटून खाल्ला आणि आता राजकारण्यांनी. तुम्ही म्हणता ना सारखं, सर हे तुम्ही का बोलता राजकारणी राजकारणी राजकारणी? अरे हा समाज, हा देश, हा इथली लोक राजकारणाशिवाय राहू शकतात का? इथली व्यवस्था कोण चालवतं? इथलं सरकार काय करतं? कशासाठी बनवलंय ते? या जनतेची सेवा करण्यासाठीच, विकास करण्यासाठी, जनतेला मूलभूत सुविधा देण्यासाठीच ना. मग लोकशाही कशाला म्हणायचं जर बोलायचंच नाही तर? हा, आपली देशभक्ती फक्त पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिन आला की उफाळून येते, प्रजासत्ताक दिन सव्वीस जानेवारी आला की उफाळून येते. या दोन दिवसामध्येच आपण खरे देशभक्त असतो, पण बाकीच्या दिवसांमध्ये आपण गुलाम असतो. आपण कोणाच्या तरी वळचणीला बांधलेले, काय बोलू, समजून जाना तुम्ही. अरे देशभक्ती तुमच्या हृदयामध्ये, तुमच्या रक्तामध्ये सारखी वाहिली पाहिजे. कधी भगतसिंगांचा इतिहास आठवा तुम्ही. भगतसिंगांसोबत जाण्यासाठी राजगुरू सारखं तडपायचे. काय म्हणायचे माहितीये? मैं जाऊंगा भगत के साथ. जेव्हा सवंगडी म्हणायचे, इसको मरने की इतनी जल्दी क्यों है? अरे इस देश के लिए जान दे दूं तो मैं सुकून से मर सकता. याला म्हणतात देशभक्ती. स्वतःतला देशभक्त जागा करा. कधीतरी प्रश्न विचारायला शिका, कधीतरी इथल्या व्यवस्थेला विचारा की बाबांनो तुम्ही आमच्यासाठी काय केलंय, तेव्हा तुमच्यातला खरा देशभक्त जागा होईल. आणि स्वतःचा विचार करू नका हो. तुमचा जन्म हा फक्त स्वतःपुरता झाला नाही, तुमच्या कुटुंबापुरता झाला नाही. ती म्हण बंद करा आता. छत्रपती जन्माला यावे शेजाऱ्याच्या घरात, भगतसिंग राजगुरू जन्माला यावे शेजाऱ्याच्या घरात नाही हो, तुमच्याच घरात जन्म व्हा, तेव्हा तुमची गुलामगिरी सुटेल आणि तुमचा विकास खरा होईल आणि तेव्हा तुम्ही देशभक्त म्हणले जाल. कोणाचे तळवे चाटण्यापेक्षा तळवे चाटणाऱ्याला दलाल म्हणल्या जातं आणि आवाज उठवणाऱ्याला क्रांतिकारक.